नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर नरेंद्र देशमुख, विषय विशेषज्ञ, पशुविज्ञान व दुग्धशास्त्र या विषयाचा विषयतज्ञ, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा, Dr. Panjabarao Deshmukh कृषी विद्यापीठाअंतर्गत येथे कार्यरत आहे. आज आपण पाहतोय की पशुपालक पावसाळ्यामध्ये जी जनावरांची काळजी आपल्याला कुठल्या प्रकारची काळजी घ्यायची आहे त्याबाबत आपण जाणून घेऊया. तर जनावरांना पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. त्या अनुषंगाने गोठ्याची स्वच्छता ही एक फार महत्त्वाची बाब आपल्याला यामध्ये निदर्शनास येते. तर त्यामध्ये आपल्याला गोची, गोमाशे, त्याचबरोबर डासांची उत्पत्ती या प्रकारे आपल्या गोठ्यामध्ये होत असते. त्या अनुषंगाने आपण झिरो पॉईंट झिरो एक टक्का मेलाथियन किंवा डेल्टामेथ्रिनची दर पंधरा दिवसाला आपण फवारणी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याचा नायनाट आपल्याला करता येईल. दुसरे महत्त्वाची बाब म्हणजे पाण्यापासून सुद्धा जे पाणी असतं ते निर्मळ किंवा स्वच्छ नसेल, गढूळ पाणी असेल तर या पावसाळ्यामध्ये त्याची खबरदारी घेणे आवश्यक आहे. त्याला आपण तुरटीच्या सहाय्याने सुद्धा स्वच्छ करू शकतो किंवा त्याला आठ दिवसातून एक दिवस कोरडा द्यायचा आहे, जेणेकरून तिथं शेवाळाची उत्पत्ती होणार नाही आणि जनावरांना त्या पाण्यापासून आपल्याला रोकथाम, पाण्यातील होणारे जे काही जंतू असतील त्याच्यापासून रोकथाम आपल्याला करता येईल. त्याचबरोबर चुन्याची निवडी सुद्धा आपल्याला त्याला रोकथाम करण्यासाठी फार आवश्यक आहे. त्या त्या अनुषंगाने आपण चुन्याची निवडी सुद्धा त्याचा प्रयोग आपण केला पाहिजे. त्याचबरोबर लसीकरण हा एक फार अत्यंत महत्त्वाचा पावसाळ्यामध्ये भाग आहे की जेणेकरून रोग येऊ नयेच आपल्या जनावरांना. त्याकरिता आपण पावसाळ्यामध्ये F M D, foot and mouth disease किंवा लाळ्या खुरकत त्याच्यासाठी आपण वर्षातून दोन वेळा त्याचं लसीकरण केलं गेलं पाहिजे. आपल्या गावातील पशुवैद्यक अधिकारी यांच्या मदतीनं ती लस रोखून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला आपल्या शेळ्या असतील, कोंबड्या असतील तर यांची सुद्धा खबरदारी घेणे फार आवश्यक आहे. कारण पावसाळ्यामध्ये याला बुरशी त्याच्या शेडमध्ये पोल्ट्रीच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर बुरशी त्याचा त्याचा बुरशी बरेचसे रोग आणि पोल्ट्रीची बॅचच्या बॅच आपली खराब होऊ शकते. त्यामुळे चुन्याची निवडीचा सुद्धा आपण इथे प्रयोग करू शकतो, स्टरलायझेशन सुद्धा आपण करू शकतो. त्याचबरोबर शेळ्यांमध्ये सुद्धा उस्मानाबाद उस्मानाबादी पर्टिक्युलरली जर बोलायचं झालं तर ह्या शेळ्यामध्ये पाण्याला पाणी जर त्याला मॉइश्चर जर जास्त असेल तर त्याला अनेक रोग आणि भेडसावत असतात. त्यामुळे त्याला ठणबंदी करणं हेच एक फार अत्यंत महत्त्वाचा आपल्याला उपाय म्हणून सांगता येईल. बरेचसे रोग सुद्धा यामध्ये होत असतात. तर त्यामध्ये थायरॉइडिसिस नावाचा रोग होतो, बॅबिलोसिस नावाचा रोग होतो. तर याला प्रसार प्रसार जे काही माध्यम असतात तर त्याला गोचिड गोमाशा असतात, तर त्याचा सुद्धा योग्य प्रकारे आपण नायनाट केला पाहिजे. त्याचबरोबर आपण पाहतो की जो लंपी स्किन डिसीज म्हणून होता तर दोन वर्षापासून तर मागच्या वर्षी सुद्धा बरेचसे अनेकसे जनावरे आपल्याला मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा गोटपॉक्स नावाची लस यामध्ये विषाणूजन्य रोग असल्यामुळे तर त्याची लसीचं सुद्धा आपण अंतर्भाव यामध्ये करू शकतो आणि जनावरांचे आरोग्यमान आपण यामध्ये चांगल्या प्रकारे राखू राहू शकतो. आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनी याची सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे की बऱ्याच वेळा या फवारणीची सुद्धा यावेळी योग्य हे चालू झालेली आहे. बऱ्याचशा पिकांवर फवारणी करतात आणि त्याचा डबा सुद्धा बऱ्याचशा गटारीमध्ये किंवा डबक्यामध्ये ते फेकून देतात आणि अशा प्रकारे आपले जनावर सुद्धा चालताना त्या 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 डबक्यामधलं जर पाणी पिले तर त्याला विषबाधा होऊ शकते. त्या अनुषंगाने सुद्धा आपण त्याचा विचार केला पाहिजे किंवा त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे जनावरांना की ते कुठले पाणी पितात. तर अशा प्रकारे आपण एकंदरीतरित्या जर जनावरांना लसीकरण, त्यानंतर जंतकरण याचं औषधेचं जर आपण हे केलं आणि चांगलं खाद्याचं नियोजन आपण चांगल्या प्रकारे केलं, जसं मिनरल मिक्सचर असेल तर आरोग्यामध्ये त्याला चांगल्या प्रकारची एनर्जी मिळून दुधावर सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि या सर्व बाबीचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे आपले जनावरांचे आरोग्यमान यामध्ये सुदृढ होऊ शकतो आणि आपल्या जनावरांना जास्तीत जास्त किंमतीचं जनावर असल्यामुळे त्याची खबरदारी या पावसाळ्या ऋतूमध्ये हंगामामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.